नमस्कार प्रेक्षक हो, मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते महावॉइस या चॅनलमध्ये. आणि आपल्यासोबत कोण म्हणतं टक्का दिला यातील एक कलाकार म्हणजे अभिनेते राहुल आपल्यासोबत आहेत. राहुल नमस्कार, महावॉइसमध्ये तुमचं स्वागत आहे. अर्थातच तुमच्या भूमिकेविषयी जाणून घ्यायला आवडेल.
सो कोण म्हणतं टक्का दिला हे नाटक 90 साली आलं होतं, ते आता परत रंगभूमीवर येत आहे. आणि ते येण्याचं कारणच मला असं वाटतं की तेव्हाची परिस्थिती जी अजूनही बदललेली नाही आणि ती तितकेच रेलेवंट वाटते, म्हणून ते आज नाटक प्रेक्षकांनासुद्धा खूप रेलेवंट वाटतं. ह्या नाटकामध्ये संजय पवारांनी लिहिलं आहे, सुबोध पंडे यांनी दिग्दर्शन केलं, ज्याच्यामध्ये मी सुदर्शन हे जे पात्र आहे त्याची भूमिका करतो आहे. सुदर्शन हा एका संस्थेचा भाग आहे, सदस्य आहे आणि त्यांची एक स्पेसिफिक विचारधारणा आहे आणि त्याच्यामुळेच एक हे जे राष्ट्र आहे भारत, हे बलशाली राष्ट्र होऊ शकतं आणि ज्या काय इम्प्रूव्हमेंट्स आहेत आणि ज्या गोष्टी चांगल्या ज्या होणार आहेत त्या फक्त आमच्यामुळेच आणि आम्ही जसा विचार करतो आणि त्या तशा प्रकारचं त्यांची एक विचारधारणा झालेली आहे आणि तो त्याच्यात पूर्णपणे हे आहे, त्याला सगळं पटलं आहे आणि तो तसाच जगतो. फक्त इश्यू असा होतो की यांची विचारधारणा म्हणजेच बरोबर आणि बाकीच्यांची चुकीची, हा कॉन्फ्लिक्ट आहे. कारण जेव्हा नाटकामध्ये जेव्हा तुम्ही नाटक बघायला याल तेव्हा तुम्हाला कळेल की एक सरकार निर्णय घोषित करतं आणि ज्याच्यामुळे कॉन्फ्लिक्ट क्रिएट होतो तो सुदर्शनला आणि त्याच्या आईला अजिबात पटत नाही. आणि मग जे खटके उडतात, विचार एकमेकांचे विरोधी कसे आहेत आणि त्याच्यामधून मग मार्ग काढत बाकीच्यांच्या अनुषंगाने हे सगळं नाटक घडतं. आणि शेवटी एक सुंदर मेसेज आहे की आपण माणसाकडे माणूस म्हणून बघूया, बाकी हे जात आणि पात, धर्म ह्या खूप डिव्हिजन्स आहेत ज्या आजही सुरू आहेत, ज्याच्यावर फोकस न करता मला असं वाटतं माणसाकडे माणूस म्हणून बघूया. हा सुंदर खूप मेसेज आहे जो अजूनही रेलेवंट आहे आणि दुर्दैवाने असं वाटतं पुढे सुद्धा 10-20 वर्षांनी तसाच असेल की काय अशी भीती वाटते, जे आपल्या आपल्या हातात आहे चेंज करणं असं वाटतं मला.
पण या नाटकाचा जॉनर काय, म्हणजे अर्थात राजकीय घडामोडींवर आधारित असलेलं नाटक आहे, त्यामुळे थोडा सस्पेन्स आहे असं काही आहे का? की म्हणजे गंभीर नाटक आहे की सगळं फुल फॅमिली एंटरटेनमेंट आहे?
हो, नाही, नाटक विषय गंभीर आहे, नाटक गंभीर नाही आहे.
हां.
नाटकात ह्युमर पण आहे, ब्लॅक कॉमेडी आहे, थोडं ड्रामा आहे, त्यामुळे आणि हे फुल फॅमिली मी एंटरटेनमेंट हा एक भाग आहेच, पण प्रत्येक वयात का?
हां.
कारण मी समजा कॉलेजमध्ये असेन, शाळेत असेन किंवा अगदी मला मुलं असतील तरीसुद्धा आज ती विचार करण्याची गरज आहे. नाटकातला जो मेसेज आहे जो अगदी यंगस्टर्सपासून माझं खूप जगून झालं आहे आयुष्य, तरीसुद्धा विचार करायला लावणारा हा सब्जेक्ट आहे.
अच्छा.
अर्थात यंगस्टर्ससाठी मी असं म्हणेन की जास्त चांगला आहे, कारण ते जर नाटकाला आले आणि त्यांनी तो मेसेज बघितला तर आपण कदाचित कुठेतरी थोडी बदलाला सुरुवात होईल, थोडं चेंज होऊ या दृष्टीने मला वाटतं. सो पण सगळ्या लोकांना बघण्यासारखं असं नाटक आहे.
आणि अर्थातच सहकलाकारांबरोबर म्हणजे अनिकेत आणि प्रियाबरोबर तुमचे काही सीन्स असतील तर सहकलाकारांबरोबर काम करतानाचा अनुभव कसा होता?
हो, याआधी परफेक्ट मर्डर नाटक आलं होतं, ज्याच्यामध्ये अनिकेत आणि प्रियाबरोबर मी काम केलं होतं. त्यामुळे खूप चांगला कम्फर्ट होताच. आमचे सीन करताना एक अंडरस्टँडिंग खूप चांगलं आहे. आणि त्या नाटकात प्रियाचा मी बॉयफ्रेंड असतो, या नाटकात भाऊ आहे.
अच्छा.
आणि लोकं येऊन म्हणतात की तुम्ही बहीण भाऊ वाटता. सो तो ऑफकोर्स एक कम्फर्ट आणि एक केमिस्ट्री आणि अर्थात अनिकेत बरोबर, कारण तो दोघंही खूप आणि आमचे सगळेच कलाकार खूप सुंदर काम करतात, त्यामुळे आपल्यालासुद्धा काम करताना जास्त चांगलं वाटतं आणि खूप मजा येते त्यांच्याबरोबर.
ओके. प्रेक्षकांना जातात.
सुबोध पंडे दिग्दर्शित नाटक आहे, जे प्रत्येकाने मला असं वाटतं एंटरटेनमेंट होतेच. जसं मी सांगितलं, ह्युमर आणि डार्क ह्युमर आणि ड्रामा सगळं आहे त्याच्यामध्ये. पण मला असं वाटतं जो मेसेज आम्हाला नाटकामधून द्यायचा आहे तो काय आहे आणि तो किती इम्पॉर्टंट आहे हे तुम्ही नाटक बघितल्यावर तुम्हाला नक्की जाणवेल, विचार करायला भाग पडेल आणि कुठेतरी तो चेंज करायला आपण सुरुवात करूया असं मला वाटतं. त्यासाठी हे नाटक बघायला जरूर या. Thank you.
Thank you. Thank you. एक.